बघा, खूप टेस्टी पुऱ्या होतात आणि खूप छान होतात, हे नक्की ट्राय करा. आणि डब्यासाठी स्पेशल आहे आणि खूप खूप बघू शकता हे पुऱ्या किती छान झालेल्या आहेत. तेलकट तर बिलकुल नाही याच्यामध्ये, बिलकुल तेल नाही. हे बघू शकता. अशा पद्धतीने तुम्ही जर केलं तर लेकरांना सुद्धा आवडेल आणि बिलकुल तेलसुद्धा नाही लागत. तुम्ही नक्की ट्राय करा. दही किंवा लोणचं तुम्हाला जे आवडलं ते लेकरांसोबत पटकन देण्यासाठी पटकन होतं. Sandhya' s Marathi Recipeमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्त तिखट पुऱ्या दाखवणार आहे आणि डब्या स्पेशल लेकरांसाठी सुद्धा आहे. त्याच्यासाठी मी पालक घेतला आणि मेथी घेतलेली आहे. आता मी स्वच्छ धुवून हे गरम पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि हे साहित्य घेतलेलं आहे. कांदा आहे, टमाटर एक घेतलेला आहे, लसण आहे, हिरवी मिरची आहे, कोथिंबीर आहे आणि थोडीशी जिरे आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. आता मी तुम्हाला हे बघा जिरे याच्यात टाकणार आहे आणि मिरच्या, हिरव्या मिरच्या जास्त नाही टाकायचे. तिखट जर लेकरांना थोडंसं कमीच करा, कारण की तिखट लागतात ना, त्याच्यामुळं आपल्याला लाल तिखट पण थोडंसं टाकायचं आहे. आता मी हे मस्त याच्यामध्ये कांदा आणि मस्त लगे हे बघा पटकन होती, त्याच्यासाठी टाईम बी लागत नाही आणि सकाळी सकाळी गडबड असते ना, त्याच्यामुळे लेकरांना पटकन काय बनवायचं. ते मस्त आपल्याला मिक्सरमधून छान बारीक करून घ्यायचं आहे. आता छान भाजी पालक आणि मेथी छान शिजलेली आहे. मी आता बंद करणार आहे आणि मस्त हे शिजून घेतलं. आता हे मी वाटून पण घेतलेलं आहे मस्त लगे प्युरी करून. आता मी छान कोथिंबीर बारीक चिरणार आहे. आता मी बेसन घेतलेलं आहे अर्धी वाटी आणि ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे अर्धी वाटी. आता आपल्याला गव्हाचं पीठ आपल्या अंदाजाने घ्यायचं, तुम्हाला जास्त घ्यायचं जास्त आणि कमी घ्यायचं कमी, हे गव्हाच्या पिठाचा काही प्रॉब्लेम नाही. आता मी याच्यामध्ये साहित्य काय काय टाकणार आहे. आता याच्यामध्ये लाल तिखट आणि थोडीशी हळद आणि ओवा टाकायचा आपल्याला, ओवा आणि थोडंसं खायचा सोडा, थोडंसं खायचा सोडा टाकलेला आहे मी आणि मीठ. तर मीठ मी तुम्हाला भरपूर म्हणजे तिखट जितकं आहे तेवढं घ्या, नाही तर जास्त अंदाजाप्रमाणे घ्या तुमच्या. आता मी याच्यामध्ये कढीपत्तासुद्धा बारीक चिरून ठेवलेला आहे, हे कोथिंबीरसुद्धा आहे. पटकन होतं आणि डब्यासाठी स्पेशल पटकन होण्यासाठी मी तुम्हाला दाखवायले, लेकरांच्या डब्यासाठी पटकन काय करावं काय नाही. आता मी हे जे मिश्रण आहे आपलं हे मी सगळं यूज करणार आहे याच्यामध्ये.
काही वेस्ट नाही करायचं आपल्याला आणि झटकीपट होतं, फक्त प्रोसिजर पटकन करायचे आहे. आता हे आपलं जी मेथी आहे आता हे सुद्धा आपल्याला याच्यातच ॲड करायचं आहे. तर हे पाणी वेस्ट नाही करायचं, जेव्हा आपल्याला पीठ मळतो ना आपण, हे पाणी आपल्याला त्याच्यामध्ये घेऊन टाकायचं लगेच. तर आता हे मी छान मिक्स करून घेणार आहे. आता हे गव्हाचं पीठ आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आता हे छान मिक्स करायचं आपल्याला हाताने व्यवस्थित आणि छान मळून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड करायचं आहे, जास्त नाही, थोडंसंच, हे मऊपणा येण्यासाठी, बाकी काही नाही. बघा किती छान मळून घेतलेलं आहे मी. पूर्ण घट्ट मळायचं आहे पीठ आपल्याला व्यवस्थित. आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं मुरून ठेवलेलं आहे मी. पोळपाटाला मी छान तेल लावून घेतलेलं आहे आणि मस्त आपल्याला छोटीशीच गोल गोल मस्त छोटे छोटे घ्यायचे आणि जास्त घट्ट पीठ मळायचं, पातळ नाही मळायचं, थोडंसं घट्ट मळायचं पीठ. मस्त असे छोटे छोटे आपल्याला जितकं करायचं तेवढं मस्त. हे बघा मस्त आता छान याच्या पुरी आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. अगोदर पोळपाटाला तेल लावून घ्यायचं आणि मस्त लाटायचे. खूप छान पण होतात आणि पटकन पण होतात. डब्यासाठी पटकन द्यायला पण पटकन होतात, झटकीपट मस्त. आता मी तेल ठेवलेलं आहे, तापलं का बघते. हां, छान तापलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये छान पुरी लाटलेली हे घालायची आहे. हे बघा, आणि खूप खूप छान होते. हे बघा, तुम्हीच बघू शकता किती छान वर आलेली आहे ती. मस्त आपल्याला मीडियम गॅस करून मस्त तळून घ्यायचे आहे. आणि छान कडक तळायच्या बरं का, व्यवस्थित त्याचा टेस्ट खूप छान लागते, असं खमंग टेस्ट लागते त्याच्यामुळं, खमंग असा. त्याच्यामुळं कधी पण तळताना थोडंसं छान तळून घ्यायच्यात आपल्याला पुरी.
हे बघू शकता मी किती छान लालसर व्यवस्थित तळून घेतलेले आहेत. अशा पुऱ्या तुम्ही नक्की करा. हे बघा, आणि खायला पण खूप टेस्ट आणि तेल बिलकुल तुम्ही बघू शकता, तेल बिलकुल नाही, काहीच नाही. आता हे आपल्याला परत एक छान पुरी तशाच पद्धतीनं करून घ्यायची आहे व्यवस्थित. हे बघा पुरी किती छान फुगली पण ना, हे बघू शकता. आपल्याला ज्या पद्धतीनं करायचं त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. मस्त फुगलीसुद्धा पुरी, हे बघा. आणि मस्त कडकसुद्धा भाजायच्या, मग खूप छान तळल्या ना कडक मस्त भाजायच्या.